व्हिजन इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात. शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी 2025 रोजी उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील पार्थ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे व्हिजन इंग्लिश मिडीयम स्कूल व व्हिजन सेमी इंग्लिश स्कूलमध्ये सालाबादप्रमाणे यंदाही वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन यमाजी देवरे, सचिव माननीय सौ रुपालीताई मोहन देवरे उपस्थित होते. तर या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून संगीतकार आणि गीतकार योगेश खंदारे, लावणी नृत्यांगना प्रिया वाघडे, नकलाकार संदीप पगार उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समितीचे माननीय उपसभापती धर्मा अण्णा देवरे, पत्रकार बंधू विनोद पटणी, भगवान देवरे, राजेंद्र देवरे, अनिल पटणी लाभले होते. व्हिजन इंग्लिश मिडीयम स्कूलमधील विद्यार्थ्यांनी यावेळी अत्यंत मनोहारी नृत्य सादर केले. यामध्ये देशभक्ती, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, लोकनृत्य, लोकसंगीत, लोकगीत सादर करून उपस्थितांची मनं जिंकली. तसेच वर्षभर विविध प्रकारच्या स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षिसे व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती स्नेहलता खैरनार, श्रीमती सुवर्णा सोनवणे, तेजस्विनी पवार, स्नेहल देवरे, अश्विनी अहिरे, स्वाती पाटील, रेखा भदाणे, पूनम अहिरे यांनी केले. तर आयोजन प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, स्कूल बस ड्रायव्हर व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे केले होते. वृत्तसंकलन नांदास कुवर, उमराणे.